नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक नव्या कोरोनी फ्रेश ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेलो आहे सध्या कोल्हापूरमधील रीलमध्ये फेमस होणारे मंदिर, ते म्हणजे बहिरेश्वरमधील विष्णू मंदिर. कोल्हापूरपासून एक वीस ते बावीस किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे आहे शेषशाही विष्णूंचं मंदिर, जे की सध्या खूप ट्रेंडिंगला चाललं इंस्टाग्राम रील्सवर किंवा यूट्यूबवर. तर आज तेच बघायला आलेलो आहे. खूप दिवसापासून प्लॅन चालला होता, पण आज येणं शक्य झालं आहे. तर आता ब्लॉगमध्ये तेच बघूया आपण. थंडी खूप जास्त आहे, त्यामुळे मी बघू शकता किती प्रकारचं लेअरिंग करून आलेलो आहे. आणि चला हा ब्लॉग आता सुरू करूया. ब्लॉग सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर कोल्हापूरपासून निघालो आम्ही सकाळी कमीत कमी एक साडेसहा वाजता आणि इथे पोहोचलो आहे एक दीड तासाने. आम्ही जास्त मजा मस्करी वगैरे करत आलेलो, मध्ये चहा नाश्ता केलेला आणि पोहोचलेलो आहे ते बहिरेश्वर गाव, यामधील शेषशाही विष्णू मंदिर, ज्याला कृष्ण मंदिरसुद्धा म्हणतात, तर तिथे आपण पोहोचलेलो आहे. हे इथे आहे दत्त मंदिर, इथेच गाडी वगैरे पार्क केलेल्या नंतर दत्त मंदिर बघूया आपण. आणि इथे आपल्याकडे हा आहे रोहन फडतरे, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, आणि हा आहे संकेत कुरणे. आपण ह्या दोघांबरोबर आलेलो आहे. आणि तुम्ही मागे बघू शकता की हे आहे ते विष्णूंचं मंदिर. हा जो तलाव बघताय तुम्ही, हा संपूर्ण कमळाचा तलाव आहे आणि कमळाच्या तिकडे तिकडे पण तलाव आहे आणि इकडे पण तलाव आहे आणि बरोबर तलावाच्या मध्ये आहे ते हे मंदिर आहे. बघू शकता तुम्ही कसलं भारी आहे. खूप शांत परिसर आहे आणि तुम्ही बघू शकता की तलाव पण खूप जास्त भारी वाटतं. आणि तुम्ही जर थंडीच्या दिवसात आला, म्हणजे आम्ही मी जेव्हा आलो तेव्हा सगळं सगळं धुकं वगैरे आहे इथे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि शांत परिसर आहे. इकडे पण शेत आहे, इकडे तलाव आहे खूप, जे की खूप सुंदर आहे आणि मागे सगळे डोंगर वगैरे आहेत. हे आहे श्रीकृष्ण शेषनारायण मंदिर बहिरेश्वर. आता आपल्याबरोबर आहेत इथले पुजारी, म्हणजे या देवाचे देवळाचे पुजारी आहेत, त्यांचं नाव आहे गोविंदा बापू गुरव. तर त्यांच्याकडनं आपण थोडी या जागेबद्दल थोडीशी माहिती घेऊया.
नमस्कार. हा मूर्तीचा मूर्ती शेष नागावर झोपलेल्या शेषावर शाळीग्रामचा दगड आहे. दहा अवतार आहेत ते, मत्स्य, वामन, नरसिंह, कलंकी हे अवतार आहेत. मत्स्य, कासव, डुक्कर, नरसिंह, बुद्ध, कल राम, लक्ष्मण, कलंकी, बुद्ध, दहा अवतार आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश्वरा. तुम्हाला किती कोरीव काम बघायला तुम्हाला दाखवतो.
बघा, हे बघा किती कोरी काम आहे बघा. बघा,
हम्म.
हे फूल पांडवकडे पाच पांडवांच्या काळातलं मंदिर आहे.
अच्छा.
होय.
हम्म,
दर एकादशीला गर्दी असते पाऊलपूर.
हम्म, हम्म.
दर एकादशीला अभिषेक असतोय. वार बुधवार, श्रीकृष्णाचा वार, डेली दररोज गर्दी असते.
बर.
कमळा देठ हा मुंबईतने गेलेला आहे इथनं.
हम्म.
हा पूर्वी मोडलेला आहे पांडवांच्या काळात.
अच्छा, हां.
होय.
हे ब्रह्मा
हा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
आणि महेश कुठे?
हे महेश, ब्रह्मा विष्णू महेश्वरा हो.
ओके.
गावाला किडे करते म्हणायचे नाही, लात मारलेली. हा लक्ष्मी सेवा करते म्हणायची.
ओके.
हा, ही नाग
हम्म, हम्म, हम्म.
कलंकी बुद्ध हे दहा अवतार आहेत. तिथं मारुती आहे.
कुठे? कोपऱ्यात.
हा, ते मारुती आहे, त्या बुद्धांचे आहेत.
हम्म, हम्म.
हा, रथाचं चाक इथं पडलेलं आहे. रथ इथनं जाईता इथं इथं रथाचं चाक पडलेलं आहे ते.
हां. बर.
होय,
आणि ते दिसतं असं गावकऱ्यांना असं?
हा दिसतंय. आणि ते एक तिथं एक जांभ्याचं दगडाचं चौक आहे.
हां.
तिथं एक बा दगड आहे, हे लाकूड आहे त्यात. ते लाकूड अजिबात वाळत नाही.
बर.
ते गाळ काढला की दिसतंय तुम्हाला ते तळातलं की ध्वज राजा म्हणून ध्वज उभा करायचं तर आज दिसतंय.
हम्म, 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 हम्म. हां, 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 हां.
हे पाणी प्यायला चालतंय.
बर.
हे आपल्या ढोरं धुणे धुणं बिणं काय नाही तिथं.
हम्म, हम्म.
आता मंजूर झाले. आता हे सभोवती कचरा होणार नाही असा रंकाळ्यासारखा.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
होय, स्वच्छता होणार नाही आता रंग नाही नाही अजिबात.
म्हणजे हे पाणी कधी आटत नाही?
आणि ह्या पुलावर पाणी कुठं अजिबात किती पाऊस लागू दे, ह्या मंदिरावर पाव पाणी येत नाही अजिबात.
हां. येत नाही.
पुलावर किती नाही, किती येत नाही.
हां, हां. बर. या मंदिराचा इतिहास असा आहे की असं म्हणतात की जे विष्णू आहेत, महादेव विष्णू, नाही, इथली अशी आख्यायिका आहे की जेव्हा श्री विष्णू या तळ्यावरनं जात होते आणि त्यांचं जे चाक होतं, रथाचं चाक, ते या तलावात पडलं, कमळाच्या भरलेल्या तलावात. आणि अजूनही ते चाक काही काही जणांना दिसतं. तर ती गोष्ट वेगळी आहे, दिसतं नाही दिसतं ते आपल्याला काही माहीत नाही आहे, पण इथले कथेमध्ये आहे की ते दिसतं म्हणून चाक. आणि ते चाक पडल्यानंतर श्री विष्णू जे आहेत ते इथेच येऊन थांबले होते आणि ती त्यांना ही जागा खूप आवडली तळ्याची, त्यामुळे ते इथेच विसावले गेले किंवा इथे ते आराम करायला थांबले. आणि त्यांची इथे ती तशीच शाळीग्राममधील मूर्ती आहे. आणि असं म्हटलं जातं की त्यांच्या नाकामध्ये आणि अंगठ्यामध्ये, उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये एक परीस होता, ज्याला की लोखंडाची जर कोणतीही गोष्ट लावली तर ती सोन्याची होत होती. तर तेव्हा त्या काळी एक पुजारी होता, तर त्यांनी लोखंडाची अशी वस्तू लावून दररोज दररोज तो गर्भश्रीमंत झाला. आणि एके दिवशी त्याच्या लोभापोटी त्याने इथे जे नाक आहे आणि जो उजव्या पायाचा अंगठा आहे तो कापून घेऊन गेला. त्या खुणासुद्धा आपण मूर्तीवर एकदम स्पष्टपणे बघू शकतो.
बाकी जागा तर खूप छान आहे. तुम्ही जर मित्रपरिवार किंवा फॅमिलीसोबत येत असाल तर उत्तम प्लेस आहे. फक्त एक सजेशन आहे की सकाळी सकाळी खूप लवकर या, जेणेकरून तुम्हाला धुकं वगैरे गावेल. आणि सर्वात best time to visit Shravan आणि थंडी. श्रावणात इथे सगळी कमळ असतात, जे नाही जे की आत्ता एवढी नाही आहेत कमळ. आणि थंडीमध्ये तर धुकं खूप प्रचंड भारी आहे. त्यामुळे इथे जर तुम्ही कोल्हापूरमध्ये असाल तर इथे वीस किलोमीटर इथे येणं वर्तीत आहे. आणि इथूनच पुढे मग सातेरी म्हणून आहे, तेही खूप वर्तीत आहे. त्याचा पण ब्लॉग मी बनवलेला आहे. तर असा होता हा व्हिडिओ किंवा हा ब्लॉग. आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब नसेल तर केलं तर चॅनल सबस्क्राईब करून टाकू. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.